शेतातील विहिरीत बिबट्या पडल्यानंतर काय झालं? नंदुरबार जिल्ह्यातील सिंगसपूर शिवारात शेतातील विहिरीमध्ये बिबट्या आढळून आला. बिबट्या शिकारीच्या शोधात असताना आला असता अचानक विहिरीत पडल्याने शेतकऱ्याच्या लक्षात येताच वन विभागाला कळवलं. वन विभागाच्या वतीनं 6 तासाच्या रेस्क्यूनंतर बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. तळोदा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असल्याने अनेक प्राणी भुकेने व्याकुळ झाल्याने अन्नाच्या शोधात सपाटी भागात येत आहेत. त्यामुळे बिबट्या देखील शिकारीच्या शोधात आला असता विहिरीत पडल्याने पाहणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. तळोदा तालुक्यात बिबट्याची संख्या चांगलीच वाढ झाली आहे. त्यामुळे मानवी वस्तीकडे हिंस्र प्राण्यांची संख्या अधिक वाढली असल्याचं दिसून येत आहे. त्यात सर्वाधिक बिबट्या दिसून येत आहे. या परिसरात बिबट्या दिसत असल्याने परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र वन विभागाच्या रेस्क्यू ऑपरेशनमुळे परिसरातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. अचानक विहिरीत पडलेला बिबट्या पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे वन विभागाला रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी मोठा अडथळा निर्माण झाला होता. परंतु 6 तासाच्या प्रयत्नानंतर वन विभागाला बिबट्याचा रेस्क्यू करण्यात यश आले. त्यानंतर दुसरीकडे त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले.